Satara जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती देऊन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांचा सन्मान करण्यात आला. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सातारा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, जिल्हा उपाध्यक्ष रवी किरण पोळ, माण तालुकाध्यक्ष विशाल घोरपडे यांच्यासह भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.